संपूर्ण warkari संप्रदाय संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणतो, अखंड विश्वाचा गुरु. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी अभंगाची गाथा लिहिली आपल्यासाठी आणि हा अमृताचा ठेवा ठेवला. आपलं संपूर्ण कार्य पूर्ण झाल्यानंतर अखंड या सृष्टीचा मालक भगवान विष्णुदेव स्वतः आले आणि वैकुंठाला घेऊन गेले संत तुकाराम महाराजांना. हे त्रिकाल सत्य आहे. परंतु हे संपूर्ण कार्य करताना जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये तुकोबांना अनेक संकटांचा सामना करावा लागला होता. आणि त्यांच्या जीवनामधला एक असा प्रसंग पाहणार आहोत आपण की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना जशी ज्वारीची राखण करावी लागली होती, तशीच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना मिरचीचा व्यापार करावा लागला होता. सुंदर अशी रहस्यमय कहाणी. आणि हा व्यापार करताना स्वतः भगवंताने येऊन मदत केली होती. अशी रहस्यमय कहाणी हो. भगवंताची जर भक्ती केली मनापासून, जोखून दिलं जीवन संपूर्ण भगवंताच्या पायाशी, तर भगवंतालाही यावं लागतं. हे ज्वलंत उदाहरण आणि हेच उदाहरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या मिरचीच्या व्यापाराची कथा, अक्षरशः डोळ्यात पाणी येईल आणि आपण नक्की भक्ती मार्गाला लागताल. विश्वास बसेल भगवंतावरती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history चॅनल. मित्रांनो, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वडील सावकार होते, आपल्या सगळ्यांना माहिती. वडिलांच्या निधनानंतर संपूर्ण ही संपत्ती, जमीन सगळी वाटून टाकली गोरगरिबांना. काही नव्हतं संत तुकाराम महाराजांच्याकडे राहिलं बघा, फक्त घर राहिलं होतं. आणि भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊन गेले. संत तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाऊ आवडीने महाराज आवली म्हणायची. एके दिवशी जिजाऊने सांगितलं, महाराज अहो तुम्ही फक्त भगवंताचं नामस्मरण करताय, घरामध्ये जरा लक्ष द्या. अहो आपली मुलं बाळ आहेत, त्यांना खायला नाही, तुम्ही काहीतरी व्यापार करा, धंदा करा. कारण तुकाराम महाराजांचा पहिला व्यापारच होता वडिलांच्यापासून. आणि तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी ठरवलं की आता मिरचीचा व्यापार करायचा. मनामध्ये आलं की संत तुकाराम महाराजांच्या व्यापारी मित्रांनी त्यांना फसवलं होतं पहिलं, परंतु काय करणार, हा आवलीचा हट्ट म्हणजे आपल्या पत्नीचा हट्ट होता की व्यापार करावा. म्हणून संत तुकाराम महाराजांनी ठरवलं आता व्यापार करायचा तो मिरच्याचा. एक चार पोती मिरच्या वाळलेल्या आणल्या महाराजांनी आणि हा मिरच्या कोकणामध्ये जाऊन विकायचं ठरवलं महाराजांनी. बैल घेतला आणि बैलावरती या मिरच्याची पोती लादली. पहिला व्यापार असाच चालायचा. संत तुकाराम महाराज कोकणामध्ये गेले बघा मिरच्या विकायला. एका गावात गेल्यानंतर त्या गावाच्या जवळच आल्यानंतर त्या गावाच्या जवळ उंच असा डोंगर होता, डोंगरावरती महादेवाचं मंदिर होतं आणि त्या डोंगराच्या पायथ्याला भव्य असं एक वडाचं झाड होतं. महाराज त्या सावलीखाली थांबले आणि विचार केला महाराजांनी की दुकान इथंच मांडावं.
हळूच बैलावरची पोती अगदी अलगद खाली घेतली, बैल बाजूला बांधला महाराजांनी आणि ठरवलं या ठिकाणी दुकान आपलं मांडावं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी दुकान त्या ठिकाणी मांडलं. परंतु दुकान चालू करायच्या आधी महाराज त्या डोंगरावरती गेले आणि शंभू महादेवांच्या पायाशी नतमस्तक झाले. महादेवांच्या पाया पडले आणि महाराज खाली आले. दुकान मांडलं मिरच्याचं आणि भगवंताचं नामस्मरण त्या ठिकाणी चालू झालं. दुकान जे होतं ते अगदी रस्त्यावरती होतं. गावातल्या लोकांना बातमी समजली की एक पुण्याचा व्यापारी आलाय आणि मिरच्या विकायला बसलाय. लालबुंद मिरच्या आहेत, चांगल्या मिरच्या आहेत पुण्याच्या. लोकांना समजलं आणि लोक त्या ठिकाणी येऊ लागली. महाराजांना विचारलं, शेठजी मिरच्या कशा आहेत? महाराजांनी बाजार सांगितला. मग कुणी एक किलो दोन किलो मिरच्या घ्यायला चालू केलं. महाराज काटा करत होते. आता लोकांची माहिती आहे तुम्हाला, अहो टाका थोडं टाका थोडं म्हणायचे. महाराज मुठभर मिरच्या टाकायचे, विचार करत नव्हते अजिबात, कंजूसपणा करत नव्हते. एक दोन लोकांनी प्रथम पैसे दिले, मिरच्या घेतल्या. आता लोकांची त्या ठिकाणी गर्दी होऊ लागली आणि या ठिकाणी संत तुकाराम महाराज भगवंताचं नामस्मरण करत होते. या ठिकाणी महाराजांचं लक्ष अजिबात मिरच्या धंद्याकडे नव्हतं बघा, मनच त्यांचं लागत नव्हतं. परंतु केवळ पत्नीच्या अट्टापोटी महाराज त्या ठिकाणी धंदा करायला ते मिरच्याचा. आता गर्दी होऊ लागली, लोक येऊ लागली, भाव विचारत होते. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी बघा गर्दी होऊ लागल्यानंतर लोकांना म्हणायला लागले, तुमच्याच हाताने मिरच्या घ्या, तुम्हीच वजन करा आणि घेऊन जा, माझा विश्वास आहे तुमच्यावरती. लोक काय जास्त मिळतंय घ्यायला लागले, परंतु पैसे देत नव्हते. महाराजांना सांगायचे आम्ही की पैसे विसरून आले आलोय आम्ही, उद्या तुमचे आम्ही पैसे देऊ. ठीक आहे, तुम्ही कुठं पळून जाताय आणि मी तरी कुठं जातोय, असं म्हणून हे भोळे संत तुकाराम महाराज लोकांना मिरच्या देऊ लागले, लोक घेऊन जाऊ लागली. आणि महाराज इकडे भगवंताच्या नामस्मरणात. पहिलं पोतं संपलं, महाराजांनी दुसरं सोडलं आणि दुसरंही संपलं. गावामध्ये चर्चा झाली, अहो एक भोळा व्यापारी आलाय आणि तो उधार मिरच्या देतोय. अहो लोकांना फुकट मिळालं आणि जास्त मिळालं की लोकांचं काय बघा, कित्येक लोक गावातली त्या ठिकाणी आली बघा आणि मिरच्या घेऊ लागली. एक दोन तीन अशी जवळजवळ तीन पोती मिरच्या त्या ठिकाणी महाराजांच्या खपल्या आणि पैसे फक्त दोनच लोकांनी दिलता. उद्या देतो तुमचे पैसे शेठजी, उद्या देतो शेठजी हा म्हणायचे आणि लोक घेऊन जायचे. आता फक्त पोतं राहिलं शेवटचं मिरच्याचं. इकडे तुकोबांचं भगवंताचं नामस्मरण चाललं होतं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठला विठ्ठल चाललं होतं डोळे झाकून. आणि त्याच गावातला एक आडमुठ व्यक्ती बघा भांडकुदळा त्या ठिकाणी आला. तुकोबांना म्हणला, शेठजी राम राम शेठजी. तुकोबा म्हणाले राम राम, कशा आहेत मिरच्या? त्यावेळी तुकोबा म्हणाले, अहो ज्या गावातल्या लोकांना ज्या भावात दिलं तेच तुम्हाला देणार, घ्या.
त्यात काय येतो कमी, आम्ही जास्त नाही करणार बाजार. अहो या आडमुठाने अख्खं पोतच उचललं मिरच्याचं. महाराज म्हणले अहो अख्खं पोतं, कोण चार गिऱ्हाईक आलं तर त्यांना राहू द्या. त्यावेळेला तो व्यक्ती म्हणाला की माझं कुटुंब मोठं आहे, खाणारे लोक जे असेल त्यामुळे सगळ्या मिरच्या मला पाहिजेत. पैसे? अहो महाराज मी कुठं पळून जातोय का? उद्या तुम्ही गावात या, नाही तर मी येतो तुमच्याकडे आणि उद्या तुमचं पैसे देऊन टाकतो. त्या ठिकाणी त्या आडमुठाने बघा अख्खं पोतं उचललं आणि ती मिरच्या घेऊन गेला. असं करता करता दिवस निघून गेला होता, दिवस मावळायला लागला होता. तुकोबांना वाटलं आता संध्याकाळच्या जेवणाची सोय तर काय केली पाहिजे, रात्र झाली आता कुठं जायचं तरी परत. दोनच लोकांनी प्रथम येणाऱ्या पैसे दिले, तर बाकी कुणीही पैसे दिलेले नव्हता, सगळ्यांची उधारी. कुणी किती मिरच्या नेल्या त्याचा काही ताळमेळ त्या ठिकाणी नव्हता महाराजांच्याकडे. फक्त विश्वास लोकांच्यावरती ठेवला होता आणि भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन होऊन गेले होते महाराज. तर संध्याकाळची जेवणाची सोय करायची म्हणून महाराज गावात गेले. काहीतरी सामान बाबा सामुग्री आणायची जेवणासाठी. दुकानातून सामुग्री घेतली किराणाच्या, आपल्या ज्या ठिकाणी दुकान लावलं होतं त्या झाडाखाली आले आणि संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी हातानं स्वयंपाक बनवायला चालू केला. बघा दगडी मांडल्या, तीन दगडीची चूल केली, भांडी होती आणि सुंदर असा स्वयंपाक चालू केला. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी केलेला स्वयंपाकाचा वास एवढा सुंदर होता की हा वास डोंगरावरच्या महादेवांच्याकडे गेला. महादेवांनी ओळखलं की या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त आल्यात तुकोबा. अफाट भक्ती त्यांची, सुंदर असा वास येते जेवणाचा. विचार करा, अखंड सृष्टीचे मालक आहेत ते सुद्धा, आदिनाथ आहेत. देवादेव महादेवांना सुद्धा मोह आवरला नाही जेवणाचा. महादेवांनी त्या ठिकाणी हा प्रसाद घेण्यासाठी, भक्ताच्या आजचा प्रसाद आहे बघा, एका वाटसुरूचं रूप घेतलं आणि स्वतः महादेव त्या ठिकाणी खाली आले. आल्यानंतर शेटजींना रामराम केला. शेटजी रामराम, झाला वाटतं स्वयंपाक तयार? महाराज त्या ठिकाणी हो झालाय स्वयंपाक तयार, जेवता का तुम्ही? हे वाटसुरूचं रूप घेऊन आले भगवंत महादेव. म्हणले मला बी भूक लागली, द्या जेवायला. अहो जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांना जेवाय दिलं आणि पोटभर जेवण महादेवांनी केलं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या बरोबर. विचार करा ही भक्तीची ताकद. महादेव जेवले आणि निघून गेले. संत तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी झाडाखाली आराम केला रात्रीचा. सकाळ उठले. आता सकाळ लोक पैसे घेऊन येतील, आठ वाजल्या नऊ वाजल्या, परंतु त्या गावातली कुणीही लोक उधारी घेऊन आली नाही बघा मिरचीच्या पैशाची. आता बाकी महाराजांना चिंता वाटू लागली की आता घरी मोकळं जावं हातानं आणि आवलीला काय सांगावं की पैसे किती झाले मिरच्या ऐकून. काय हा विचार तुकाराम महाराजांच्या मनामध्ये घोळत होता. परंतु एकीकडे भगवंताचं नामस्मरण त्या ठिकाणी चाललेलं होतं. जाण्याची तयारी करणार होते, बैल सोडणारच होते, परंतु थोडा वेळ म्हणली वाट बघावं आता येते का कोण. परंतु विचार करा, आपल्या भक्ताची काळजी भगवंताला पडली, पांडुरंगाला पडली पंढरपूरला, की तुकोबांच्या मिरच्या या गावातल्या लोकांनी उधार दिल्याने पैसे देत नाहीत. देवाला काळजी पडली आणि त्या ठिकाणी त्या गावामध्ये पंढरीचा पांडुरंग एका छोट्या बालकाचं रूप घेऊन त्या ठिकाणी आला. कपाळी केशरी गंध. त्या ठिकाणी तुकाराम महाराजांचा नोकर सेवक म्हणजेच विठोबा आपलं स्वतःचं नाव ठेवलं आणि त्या गावात आला. उधारी गोळा करायची देवानं ठरवलं. हातात चोपडी आणि ज्यानं ज्यानं मिरच्या गेल्या त्याच्या घरी बरोबर हा विठोबा जाई. अहो शेटजीने मला पाठवलंय कालची उधारी आणण्यासाठी, पैसे द्या लवकर. त्या घरातील व्यक्ती बाहेर यायची आणि जर दोन किलो मिरच्या घेतल्या तर एकच किलो सांगायची बघा. अहो ही घ्या एक किलोचे पैसे. अहो प्रत्यक्ष भगवंत आहेत पुढे उभे. आणि विठोबा त्या ठिकाणी बोलायचा, हो आमच्या शेटजींनी सगळी डायरी लिहून दिली मला, तुम्ही दोन किलो मिरच्या घेतल्या, तुम्ही दोन किलोचे पैसे द्या. आणि ते ग्राहक दोन किलोचे पैसे विठोबांच्याकडे देऊ लागलं. कालपर्यंत लोकांना वाटत होतं की हा भोळा व्यापारी आहे, परंतु लोक आतल्यात मनात म्हणू लागले हा भोळा नाही पक्का मारोडी, गंध कपाळी असं लोक म्हणू लागले. आणि विठोबांनी सगळी उधारी तुकोबांची मिरच्याची गोळा करायला चालू केली. गावागावामध्ये फिरून सगळ्यांची उधारी त्या ठिकाणी विठोबांनी गोळा केली. आता शेवटचं गिऱ्हाईक राहिलं ते म्हणजे हा आड आडदंड माणूस, आडमुठ बांडकुदळा. त्यांना अख्खं पोतं घेऊन गेला. त्याच्या घरी विठोबा गेला, आवाज दिला, तो बाहेरच येत नव्हता. जोरानं विठोबाने आवाज दिला की आमच्या शेटजीने पाठवले मिरच्याची उधारी आणण्यासाठी, तुम्ही पैसे देऊन टाका, पोतभर मिरच्या नेल्यात. तो बाहेर आला रागा रागानं, तो आडमुठ होता. अरे कसली रे तुझी उधारी, देत नाही पैसे मी, तू शेटजीला जाऊन सांग, असा तो आडमुठ म्हणू लागला. अहो प्रत्यक्ष समोर विठोबा येते, भगवंत आहेत. त्यांनी सुद्धा विचार केला की आता ह्याच्यासारखंच आपण बी आडमुठ बनायचं आणि उधारी गोळा करायची. विठोबांनी जोरजोरात ओरडायला चालू केलं, अख्खं गाव त्या ठिकाणी गोळा झालं. अहो आमच्या शेटचे पैसे देत नाही हा माणूस, उधारी देत नाही, आम्हाला शिव्या देतोय. अख्खं गाव त्या ठिकाणी जमा लागलं, पण मधी कुणी येईना, कारण हे आडमुठ होतं, बांडकुदळ होतं, ह्याच्या नादाला कोणी लागत नव्हतं. विचार करा, आपल्या भक्तासाठी भगवंतानं शिव्या खाल्ल्या त्या ठिकाणी. ही भक्तीची ताकद हा, भक्तासाठी शिव्या खाल्ल्या देवाने. आता ही आडमुठ काय ऐका ना. म्हणून या ठिकाणी विठोबानं विचार केला. जवळ जनावरं बांधली होती, एक रस्सी पडली होती, त्या ठिकाणी उचलून आणली कासरा, आणि त्या आडमुठाला म्हणले, अरे पैसे देतो का नाही, नाही तुझ्या घरासमोर मी या ठिकाणी फाशी घेतो. दोरी झाडावर टाकली. अहो आजूबाजूची लोक चर्चा करू लागली, म्हणली ही मरल फुकाट पोरग ह्याच्या उधारीसाठी. आणि लोक चारदून शहाणी असतात गावातली, पुढं आली आणि म्हणाली त्या आडमुठाला, अरे बाबा ही पोर मरल तुझ्या दारात, तुला पाप लागल, त्याचं पैसे देऊन टाक पहिलं. आणि या आडमुठ बघा घरात गेला आणि यांनी पैसे आणून मिरच्याच दिलं विठोबाकडं. विठोबाला आनंद गगनात मावेनेस झाला, देवाला सुद्धा. पैसे घेतले, सगळे गोळा झाले थैलीत पैसे. आता पैसे तुकोबांच्यापर्यंत पोचवायचे कसे? इकडे वेळ चालली होती, तुकोबा निघणार होते. विठोबाने त्या ठिकाणी विचार केला आणि गावच्या पाटलाच्या घरी गेले आणि गावच्या पाटलाला सांगितलं, ओ पाटील, काल एक व्यापारी आलता आणि या व्यापाऱ्याने मिरच्या ऐकल्या, पण तुमच्या गावातली लोक काय पैसे देत नव्हती. तो व्यापारी निघून जाईल व वेळ झाली, तुमच्या गावाचं नाव खराब होईल. मग तुम्ही असं करा, मी या गावातील सगळ्या लोकांचे पैसे गोळा केला, तेवढे पैसे घ्या आणि या शेटजींना तुम्ही देऊन या. महादेवाच्या मंदिराच्या पायथ्याला बसल्यात बघा. पाटलाला वाटलं याला खरंय, आपल्या गावाचं नाव खराब होईल, मग पाटील लगबगीन निघाले पैसे घेऊन. तुकोबा जाण्याच्या तयारीत होते, अगदी बैल सोडला होता. रामराम शेठजी, रामराम. अहो तुमचा नोकर विठोबा आलता, त्यानं त्याला कुठेतरी काम निघालं म्हणून तो चाललाय, त्यांनी गावातील मिरच्याची उधारी गोळा केली आणि माझ्याकडे दिली, तुमचे पैसे घ्या. अहो तुकोबा आश्चर्यचकित झाले. तुकोबा म्हणाले, मी तर पांडुरंगाचा भक्त आहे फक्त, माझा कुणीही नोकर बिकर नाही, मी एक सामान्य माणूस आहे. त्या पाटलांनी समजून सांगितलं, अहो खरंच तुमचा नोकर आलता. विठोबा त्यानं नाव सांगितलं आणि त्यावेळी तुकोबांच्या तुकोबांना समजलं ही सगळी लीला भगवंताची आहे, पंढरीच्या पांडुरंगाची. आणि त्या ठिकाणी सगळं पैसे पाटलांनी तुकोबांना दिलं, रामराम केला आणि तुकोबा त्या ठिकाणी निघाले बघा. बैल घेतला आणि आपले निघाले रस्त्याने चालत, आपल्या देहूच्या दिशेने, पुण्याच्या दिशेने गावाला निघाले चालत. भगवंताचं नामस्मरण चाललं होतं. पांडुरंग हरी पांडुरंग हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी रामकृष्ण हरी. भगवंताचं नामस्मरण चाललं होतं. आणि अशा प्रकारे भगवंतानी संत तुकाराम महाराजांना मदत केली. प्रसंग ही गोष्ट म्हणजे आवडली असेल आपल्याला तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या. कारण बांधवांनो, चांगल्या विचारांना चा-, चालना देण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.